नमस्कार मंडळी, मी माधवी वऱ्हाडी तडका चव जिभेला आनंद पोटाला या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. नवीन वर्षातला पहिला सण म्हणजे मकर संक्रांतीचा. आपणास मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ पोळी म्हणजे मकर संक्रांतीचा खास पदार्थ. तर या पोळीचे महत्त्व म्हणजे थंडीत शरीराला उष्णता व ऊर्जा देणे, आरोग्य आणि गोडव्याचे प्रतीक असणे. चला तर मग या सणाचं स्वागत करूया तिळगुळाच्या पोळीने. पोळी तिळाची आणि सोबत तुपाची. त्यासाठी लागणारे साहित्य इथे बघून घेऊया. तर इथे मी तीळ घेतलेले आहे एक वाटी, तसेच एक वाटी गूळ, तसेच शेंगदाणे अर्धी वाटी, त्यानंतर गव्हाचं पीठ एक वाटी, तसेच वेलची पूड आणि तूप. तर सर्वप्रथम इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एका परातीमध्ये, त्यात थोडं मीठ आणि तेल टाकून अगदी थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असा गोळा भिजून घ्यायचा आहे, मळून घ्यायचा आहे. तर इथे पीठ मळून झालेलं आहे, साईडने ठेवून घेऊया. तर आपल्याला इथे तीळ भाजून घ्यायचे आहे, मंद आचेवर तीळ भाजून घ्यायचे आपल्याला. तीळ मस्तपैकी उडायला लागले, तीळ तयार भाजून तयार आहे आपले. त्याच कढईमध्ये आपल्या शेंगदाणेसुद्धा खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. तर बघू शकता शेंगदाण्याचा रंग बदललेला आहे, भाजून झालेले आहे, काढून घेऊया. तर आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये शेंगदाणे टाकून ओबडधोबड फिरून घ्यायचे आहे. तर त्याच शेंगदाण्याच्या कुटामध्ये आपल्याला तिळाचं कूटसुद्धा करून घ्यायचं आहे. तर आता एका परातीमध्ये काढून घेऊया. तर यामध्ये आपल्याला एक वाटी गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. मस्तपैकी हाताच्या साहाय्याने एकजीव करून घेऊया आणि याला पुन्हा मिक्सरमध्ये फिरून घेऊ. तर इथे मिक्सरमध्ये फिरून घेते मी. तर बघू शकता फिरून झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे सगळं सारण. एका परातीमध्ये काढून घेऊया. आता याचे थोडे थोडे सारणाचे गोळे करून घेऊ. तर याच पद्धतीने मी सगळे गोळे तयार करून घेते. तसेच आता आपल्याला भिजवलेल्या पिठाचा सुद्धा गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्याला वाटीसारखा आकार देऊन त्यामध्ये हा सारणाचा, तिळगुळाच्या ज्या सारणाचा जो गोळा तयार केलेला आहे तो टाकायचा आहे आपल्याला आतमध्ये आणि वरून प्रेस करून घ्यायचं आहे. तर आता थोडं कणिक लावून याला गव्हाचं पीठ लावून मळून घ्यायचं आहे, सॉरी लाटून घ्यायचं आहे. तर पोळीपाटावर लाटून घेते मी.
तर लाटून झालेले आहे. तवा सुद्धा गरम झालेला आहे. दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया आणि आता तेल तूप लावून आपल्याला शेकून घ्यायची आहे पोळी. दुसऱ्या बाजूने सुद्धा तूप लावून शेकून घेऊया. तर याच प्रकारे दुसरी सुद्धा पोळी करून घेते मी. लाटून घेऊ. शेकून घेऊया पोळीला. बघू शकता मस्त अशी टम्म फुगलेली आहे. मंद आचेवर भाजून घ्यायची आपल्याला, शेकून घ्यायची पोळी. तर याच प्रकारे मी सगळ्या पोळ्या भाजून घेणार आहे, शेकून घेणार आहे. खूप छान लागते या पोळ्या आणि झटपट तयार होतो, जास्त वेळ नाही लागत आणि थंडीच्या दिवसात तर नक्की एकदा खायलाच पाहिजे. तर गरमागरम तिळगुळाच्या पोळ्या तयार आहे. पोळी तिळाची आणि सोबत तुपाची. तिळगुळाची पोळी ही recipe पूर्ण बघितल्याबद्दल मी आपली मनस्वी आभारी आहे. अशाच आमचे नवीन नवीन नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या वऱ्हाडी तडका चव जिभेला आनंद पोटाला या माझ्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.